नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्टार प्रवाहवरील सध्या चर्चेत असलेली मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. जानकी, ऋषिकेश आणि त्यांच्या कुटुंबाची गोष्ट असलेली ही मालिका खूप गाजते. त्यातच आता मालिकेतील नव्या ट्विस्टचा प्रोमो गाजत आहे. यामुळे मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड संतापलेले पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की ऐश्वर्याला सारंगचा भास होतो, त्यामुळे ती घाबरून बेशुद्ध पडते. पण प्रेक्षकांनी मालिकेच्या कथानकातील आणि प्रोमोमधील चूक दाखवली आहे. प्रोमो नीट पाहिल्यास बेशुद्ध पडल्यावर ऐश्वर्या एका बाजूला झुकून बेशुद्ध पडल्याचं दाखवण्यात आलं आहे. पण जेव्हा जानकी आणि ऋषिकेश तिला पाहायला येतात तेव्हा ऐश्वर्या सोफ्याचा आधार घेऊन त्यावर हात ठेवून मागच्या बाजूला झोपलेली दिसते. त्यामुळे ती बेशुद्ध असताना पलटली कशी असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. त्यातच अनेकांनी कमेंट करत मालिकेतील हा सीन कर्ज आणि ओम शांती ओम सिनेमातील गाण्याची कॉपी असल्याचं म्हटलं आहे. हे घरोघरी मातीच्या चुली नाहीये, असं घरोघरी होत नाही, भारतात तर नाहीच नाही. प्रॉपर्टीसाठी भांडतात, वेगळे होतात, सणासुदीला एकत्र येतात, पण असं वागत नाहीत. आता काय कर्ज मूवी करताय का तुम्ही? ऋषिकेश आणि ऐश्वर्याचं पहिलं लग्न आहे का एवढं थाटात करायला? लेखक डोक्यावर पडलाय का? अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा मालिकेतील ही मोठी चूक पाहिली का? कमेंट करून नक्की कळवा.